नमस्कार, मी कल्पना आणि कल्पना रेसिपी मराठी चॅनेलमध्ये तुमचं खरंच खूप मनापासून स्वागत. आज आपण इथे वांग्याचं भरीत करणार आहोत आणि यासाठी मी घेतलेले आहेत दोन वांगी. तर ही वांगी आहेत अशा प्रकारे मी यांना तेल न लावताच डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरती भाजून घेत आहे. तर हे भाजून घेऊन झाल्यानंतर आपण याच्या ज्या वरती साली आहेत त्या काढून घेणार आहे. हे छान भाजले, एकसारखं भाजायचं आहे हे आणि हे एकसारखं भाजून झालं की याच्यावरती जे पापुत्रे आलेले असतात ते पूर्ण काढून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पूर्ण वांग्याचे पापुत्रे आपण काढून घ्यायचे आणि त्यानंतर आपण वांग्याच्या भरीतसाठी जे साहित्य लागणार आहे ते आपण इथे घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे पूर्ण साली मी काढून घेतलेल्या आहेत पूर्ण वांग्याच्या. तर हे पहा अशा प्रकारे तुम्हीही अशा प्रकारे काढून घ्या आणि हे वांगं स्वच्छ करा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपी पाहिल्यानंतर लाईक करा. तर मी इथे हे पापुत्रे काढून घेतलेले आहेत. आता एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यात दोन ते तीन चम्मच असं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेले दहा ते अकरा अशा मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या त्या चिरून टाकलेल्या आहेत आणि त्याची फोडणी दिलेली आहे. त्याच्याबरोबर चार मिरच्या टाकलेल्या आहेत, त्याही छान छान मी फ्राय करून घेत आहे. आता याच्यामध्ये आपण जे कोथिंबीर असते, कोथिंबीरचे मागचे जे देठे असतात ते इथे टाकलेले आहेत आणि तेही याच्यामध्ये छान मी फ्राय करून घेतलेले आहेत. तर यानंतर आपण याच्यामध्ये घेणार आहोत थोडेसे शेंगदाणे. हा जो प्रकार मी केलेला आहे, जो आपण ठेचा वापरतो घरी, जो मिरचीचा ठेचा बनवतो तशाच प्रकारे हे मी बनवलेलं आहे. तर पहा मी काय आणि कशी ही रेसिपी बनवत आहे. तर मी इथे शेंगदाणे घेतले आणि तेही छान तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. आता हे पूर्ण मी बाजूला साईडला काढून घेणार आहे आणि हे मिक्सरमध्ये मी भांड्यातून बारीक करून घेणार आहे. तर आता वळूयात पुढच्या आपल्या रेसिपीकडे. तर आपण त्यासाठी उरलेलं तेल होतं, त्या उरलेल्या तेलामध्ये जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. जिऱ्याची छान फोडणी बसली की दहा ते पंधरा पानं आपण कढीपत्त्याची टाकून त्याचीही इथे फोडणी देऊन हे परतून घ्यायचं आहे. हे वांगं आहे जे आपण मगाशी साल काढून घेतलं होतं ते मी बारीक करून घेतलेलं आहे. चाकूच्या किंवा आपण सुरीच्या साहाय्याने कापून घेतलं तरी चालेल, कारण ऑलरेडी हे आपलं वांगं भाजताना छान शि शिजलेलं असतं आणि जेव्हा आपण तेलात टाकतो त्याचा तेव्हा खिम्मा बनतो. त्यामुळे आपल्याला थोडंसं असं ठेचल्यासारखं केलं की ते ऑलरेडी त्याच्यामध्ये बारीक झालेलं असतं. आता आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि एकसारखं हे परतून घेऊयात. आणि त्यानंतर आपण दोन कांदे घ्यायचे आहेत आणि तेही बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि तेही याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर कांदे मी इथे बारीक चिरून ठेवलेले आहेत आणि ते इथे मी ॲड करणार आहे आता. तर मी हे कांदा बारीक चिरलेला इथे ॲड केलेला आहे. तर थोड्या वेळासाठी मी गॅस फ्लेम चालू ठेवेल आणि मला असं वाटलं की थोडासा असा कांदा छान ह्याच्यामध्ये मिक्स झालेला आहे, परतून झालेला आहे, त्यावेळेस मी गॅसची फ्लेम बंद करून टाकेल. आता मी इथे चवीनुसार हळद आणि लाल तिखट टाकणार आहे. हळद मी थोडीशी टाकलेली आहे आणि लाल तिखट आता मी चवीनुसार टाकणार आहे अंदाजाने, की जेणेकरून मी चार मिरच्या ॲड केलेल्या आहेत त्याच्या मसाल्यात. तोही मसाला मी बारीक करून मिक्सरला घेतलेला आहे. हे छान परतून झालं, हे मिश्रण एकसारखं परतून झालं की मी आता इथे गॅसची फ्लेम बंद करणार आहे. तर मी आता इथे गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. हे पहा, मस्त असं आपलं वांग्याचं भरीत बनतंय. याच्यामध्ये वांग वांग्याचं भरीत करताना आपण जे कांदे घेतो बारीक चिरलेले ते पूर्ण फ्राय न करता अर्धे कच्चेच ठेवले तर वांग्याच्या भरीताला काही वेगळीच चव लागते. तुम्ही एकदा तरी हे अशा प्रकारे वांग्याचं भरीत बनवून पहा. आता मी याच्यामध्ये हे पहा असं आपलं मिश्रण झालेलं आहे. मी याच्यामध्ये आता मगाशी जे मिरची, लसूण आणि कोथिंबीरचे देठ आणि शेंगदाणे याचं जे मिश्रण केलं होतं ते इथे मिक्स करून घेणार आहे. हे छान मिक्स करून घेऊयात आता आपण याच्यामध्ये एकसारखं. पहा, हे मी एकसारखं परतून घेत आहे याच्यामध्ये. अशा प्रकारे हे एकसारखं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपलं वांग्याचं भरीत खूप सुंदर, छान, चविष्ट असं तयार झालेलं आहे. तुम्ही एकदा अशा प्रकारे करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि मित्र आणि मैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. तर तुम्ही आता हे वांग्याचं भरीत कसं झालेलं आहे हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवायचं आहे. कोथिंबीरचे देठे काढून जी कोथिंबीर उरली होती ती बारीक चिरून मी याच्यामध्ये शेवटी टाकलेली आहे. आता ही ही छान याच्यामध्ये मी मिक्स करून घेते आणि त्यानंतर ही रेसिपी झाली की मी भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत हे वांग्याचं भरीत खाणार आहे. तर तुम्हालाही आवडलं असेल तर तुम्ही भाकरीसोबत खा, नाहीतर चपातीसोबत खा, दोन्हीसोबत छान लागतं. पण मला हे वांग्याचं भरीत भाकरीसोबतच आवडेल. आता मी तुम्हाला भेटेन अशाच एका नवीन आणि छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते.